गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला, कशी भूल पडली मला,
वा वा,
कशी भूल पडली मला.
गवळण मथुरेला निघाली.
पाऊस पण आला का काय?
अरे पेंड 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 जा लवकर जा. पेंड पेंड सगळे ठेवा जा.
चला चला लवकर, पेंड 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 पेंड. आता माझी गाडी तर लेट होईल, पण आपल्याला काय हे घेणं गरजेचं आहे. बघा, हा बघा मित्रांनो, तुफान पाऊस आला एकदम वाऱ्यासारखा, एकदम भरपूर खतरनाक पाऊस. मला वाटतं हत्ती पाऊस. अरे अरे, अरे, अरे. नमस्कार मित्रांनो सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण दुसरा दिवस आहे, रविवार, आणि आपण काल तर आपण पूर्ण पडवीतले जे भारे होते ते झोडून काढले होते आणि आता आपल्याला वटणातले पूर्ण घ्यायचेत, हॉलमधले भारे हे सगळे झोडून काढायचेत. बघा, मामा आता आणतेत, जांभ्याकडे आणतेत तिथे झोडायला. आणि हे बघा आपले कालचे पंटर लोक, हे सादावर्तीचे जे बॅकएंडला असतात ना ते ते मान हलवणारे बैल. <laughs> तर बघूया आपण आजचा दिवस कसा एकदम मजेत जाणार आहे, कारण आज आम्हाला हे भाराविरा आटपून 1-2 तासामध्ये आम्हाला परत मुंबईला रवाना व्हायचं आहे. तर let's see, मामांकडून आपण थोडंसं जरा एक आपण त्यांनी काहीतरी लावलं इथे पहिलं हे सुरू करण्यापूर्वी, तर जरा जाणून घेऊया नक्की काय केलं त्यांनी. तुम्हाला दाखवतो पण त्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. चला बघा, नक्की मामाला विचारूया नक्की हे काय आहे. मामा हे जे केलंय हे कशासाठी केलंय?
बोला. हे बाळा कसं केलं का माहितीये का? आपल्या वंश परंपरेने बाबाने मला सांगितलेलं होतं की ज्या वेळेला मळणीचा आपण भार झोडू त्यावेळेला पहिल्या प्रथम गणरायाची पूजा करायला लागते.
बरोबर.
लक्षात, त्याच्यामध्ये नारळ, सुपारी म्हणजे गणराया, आपण सुपारी मांडतो, त्याच्यामध्ये तांदूळ म्हणजे अक्षता आणि 5 फुलं आणि आपला विळा जो असतो ना कापणीचा, त्याला मान असतो हा.
बरोबर, अच्छा.
तो आणि आपल्या साध्या पिठा, तांदळाच्या पिठाची रांगोळी काढायला लागते याच्यामध्ये.
अच्छा, याच्यामध्येच
झाड होते. आणि नंतर याच्यावरती एक अंडा आपटावा लागतो भाऱ्याचा.
भाऱ्याचा.
हा, तो अंडा आपटला की तो झोडून पूर्ण बाहेर गायत्रीला ते अन्नदान म्हणून करायचा असतो.
अच्छा.
तो बाहेर मी ठेवला सकाळी.
सकाळी
नंतर प्रोसिजर दुसरी आहे की दुसरा आपला एक नारळ घ्यायचा, नारळ आणि कोंबडीचा पिलू, तांबडा आपण म्हणतो शेंदूर, ते आमच्या शेतामध्ये जे देवस्थान आहेत कोण कोण आहे माहिती आहे का? म्हसा आहे, गवारी आहे, हा आमच्या शीतलादेवी आहेत, हा त्या 7 सप्त बाया आहेत, त्या बायांचा मान नेऊन तिथं मगाशी मी दिला आणि आता मी परत रिटर्न आपल्या इथे घरामध्ये आलेलो आहेत. आणि आता आपण या भात झोडायला सुरुवात करूया.
चालेल.
लाची प्रोसेस अशी आहे, एक मळणी आटपल्यानंतर त्याला एक आडवता कोंबडा, हा कोंबडा लागतो, नारळ, त्याला गोड नैवेद्य, हा ही वंश परंपरा आहे, ते द्यावाच लागतो. न दिल्याने आपल्याला काहीतरी जीव घाणी हानी घातक असते, मग ते वंश परंपरेने ते करावाच लागतो देवाला. जो आपल्या म्हणजे तात्पर्य सांगायचं एवढं आहे की आम्ही जेवढं जे करतोय ना त्याच्यामुळे आमच्याकडे येणार जीवितहानी. परवा दिवशी रात्री एक मोठी मण्यार आम्ही भारी शेतातून जमा करत होतो ना, त्यावेळेस तो मण्यार अगदी अक्षरशः जवळजवळ 15 ते 20 सर्पांचा विष एकेला असतो.
बापरे.
ते मण्यार नुकतंच घरामध्ये एंट्री करत होतं, परंतु ते आमच्या देवाने आम्हाला दाखवलं की आम्ही त्याला मारलं मारलं. काल पुन्हा आम्ही भारी आमच्या 4 मुलांनी आम्ही झोडले. रात्री मुलं घरी घेऊन गेली, मी गाईला पाजले आणि शेतातून येत होतो, वाट्यामध्ये ती दुसरी तिचा जोडीदार दुसरी मण्यार ही मला सापडली. ती रात्री मी 8:30 वाजता पुन्हा ती बांधावरती मारली. म्हणजे दोन्ही जोडीदार आमच्या देवाने आम्हाला दाखवले, म्हणजे आम्हाला प्राणघातकापासून वाचवलेलं आहे.
वाचवलं
एवढी आमची दैवशक्ती आमच्या शेतामध्ये आहे.
बरोबर.
आणि मी अगदी चांगलं मानतो देवाला की जे जे असेल ते माझ्या अगदी स्वप्न देऊन दाखवतो देव की असं असं घडणार आहे, त्याच्यामुळे मला अगदी सावधगिरी असते. आणि मी लोक म्हणतात की काय तुम्ही जाणताय देव धर्म आहे, ते खरं आहे, फक्त मनी भाव असायला पाहिजे, देव तिथं असतो.
बरोबर, सावता माली पण पंढरीची वारी करण्यापेक्षा त्यांनी माल्याची वारी केली
ना. सावताने अभंग केलेला आहे तिथे.
हो, काय कोणता अभंग आहे तो?
माहिती आहे ना अभंग तो असा आहे, आमची मालियाची जात शेत लावू बागाईत, आम्हा हाती मोठना डा, पाणी जाते फुलं झाडा, पाणी जाते फुलं झाडा, शांती सेवंती फुलली, प्रेमे जाई जुई व्याली, शांती सेवंती फुलली, प्रेमे जाई जुई व्याली, आम्हा मोठना डा, पाणी जाते फुल झाडा, पाणी जाते फुल झाडा, सावत्याने केला मळा, सावत्याने केला मळा, विठ्ठल पायी गोविला गळा, विठ्ठल पायी गोविला गळा, आम्हा हाती मोठा नाडा, पाणी जाते फुल झाडा, पाणी जाते फुल झाडा. सावतोबाराय म्हणजे हे विठ्ठलाचे परमभक्त होते.
हो.
हा, त्यांनी काय केलं, पंढरीची वारी केलीच, पण प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या शेतामध्ये आणला.
शेतामध्ये आला.
तसंच मी पण माझ्या बालपणापासून माझ्या वडिलांच्या विचारांना साथ देऊन मी शेतामध्ये शिक्षण घेऊन सुद्धा नोकरी केली नाही.
नाही.
शेतामध्ये फळबागा, फुलबागा, फळायत, बागायत सगळी पूर्ण केली. आणि एवढं एवढं केलं म्हणजे शेतामध्ये मला भगवंतानी अगदी अगदी शेवटपर्यंत अशी पिकं दिली ना की त्याचं ऋण मला आयुष्यात फेडता येणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
जय किसान. ठीक आहे, चला आपण आता भार जरा झोडून घेऊ, अंडा आपटून घेऊ.
लाल रशी आहे बघा.
ठीक आहे.
कुठं आहे?
आता आपले धनाभाऊ आहेत. धनाभाऊ पळाले, अंडा आपटायच्या आधीच धनाभाऊ पळाले आपले. तेव्हा आता आपल्याला रोहन शिकवेल की आपण आयंडा कसा आपटतात. ठीक आहे, काल शिकलोच आपण, तरी आपण एकदा पुन्हा दाखव प्रेक्षकांना, कारण नवीन व्हिडिओ आहे, काही लोकांनी बघितलं नसेल. हा बघा, असा घ्यायचा, पायाने दाब द्यायचा, नंतरला असा जो पेंड असलेला तसा आता बघा याला बांधायचा असा हातामध्ये जमेल तसा. हा घेतला काय बघा असा आपटायचा.
ओ माझे.
हे बघा, असा आपटला का तो नेऊन ठेवायचा तिकडे, मग पुन्हा त्याला बांधायचा आणि परत मशीनला आपण जसं काल लावलं तसं मशीनला लावायचं परत, कारण त्याच्यामध्ये परत धान्य उरलेलं असतं आणि ते मशीनवरती प्रॉपर निघतं. ठीक आहे, चला मग आपण आता करून घेऊया, पटापट आटपून घेऊया, कारण आपल्याला पुन्हा मुंबईला पण जायचं आहे.
गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला, कशी भूल पडली मला,
वा वा,
कशी भूल पडली मला.
गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला
निघाली, गवळण मथुरेला निघाली,
गवळण
मथुरेला निघाली,
गवळण मथुरेला. नेसले पितांबर शालू ग बाई, नेसले पितांबर शालू.
नेसले पितांबर शालू ग बाई, नेसले पितांबर शालू.
कृष्ण माझ्या संगे आता नको बोलू.
कृष्ण माझ्या संगे आता नको बोलू.
खेळ होईल तुझा रे वेळ जाईल माझा.
वा.
होईल तुझा रे वेळ जाईल माझा. मग राग हवा कशाला?
गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला
पेंडा सुदामाची जोडी बराबरी हो, पेंडा सुदामाची जोडी बराबरी हो.
पेंड्या सुदामाची जोडी बरोबरी हो, पेंड्या सुदामाची जोडी बरोबरी हो.
होईल उच उतरंडी, होईल उतरंडी,
होईल आमुच्या
उतरंडी, होईल आमुच्या उतरंडी.
सासू बोलेल मला रे शिव्या घालील तुला.
सासू बोलेल, चला, चला, सरळ कर, चला.
शिव्या घालील तुला.
सासू बोलेल मला रे शिव्या घालील तुला.
सासू बोलील मला रे शिव्या घालील तुला.
मग राग हवा कशाला?
वा. गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला.
अनयासी मी गवळण राधा, गवळण राधा.
यासी गवळण राधा, गवळण राधा.
अनयासी मी गवळण राधा, गवळण राधा.
अनयासी मी गवळण राधा, गवळण राधा.
करीत होते घर काम धंदा, घर काम धंदा.
करीत होते घर काम धंदा, घर काम धंदा.
निळा म्हणे रे श्रीहरी नको वाजवू बासरी.
निळा म्हणे श्री श्री हरी नको वाजवू बासरी.
निळा म्हणे रे श्रीहरी नको वाजवू बासरी.
निळा म्हणे रे श्री हरी नको वाजवू बासरी.
तुझ्या मुरलीने जीव वेडावला.
गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला.
कशी भूल पडली
मला,
कशी भूल पडली मला.
वा, गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला. वा, जबरे.
धन्यवाद.
जय जवान जय किसान. मित्रांनो, आपण आलोय आता नारळ पाडायला. बघा, काही भारे जोडले आपण. आणि बघा, हे तुम्हाला दिसत असेल नारळ कसं पाडतात ते. बघा कसा खोचलेत. हा बघा, आला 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 आला. दोन नारळ पाडलेत पट्ट्यानी, धना आणि रोहन. अरे झेपण आहे, झेपण आहे.
आता काम करून आलोय, त्यामुळे आमची शक्ती कमी झाली.
हा बघा, मगाशी एक पाडला नारळ तो बघा. हा बघा, एवढा जड आहे ना, दिसतोय काय? आणि जर तुम्ही मुंबईला बघितलात, मुंबई किंवा कुठल्याही साईडला, पुणे वगैरे, तर तुम्हाला हाच नारळ तुम्हाला 150 रुपयाला मिळतो आणि त्याचं तुम्ही नारळ पाणी पित असता. पण गावाला आपल्याला अगदी फुकटमध्ये जेवढं पाहिजे तेवढं काढा आणि पिया नारळ पाणी. म्हणून गावचा माणूस स्वस्त कशामुळे? याच याच गोष्टीमुळे आहे.
50 रुपये एक नारळ.
50 रुपये आता एक नारळ फक्त. याला सोडल्यानंतर जो नारळ निघतो तो 50 रुपये आणि नारळ पाणी किती तर 100-150 रुपये. बघा कसं काढतायत, थांबा.
आता एक दणका देऊया वरती जोरात.
बघा, अरे वा, पट्ट्यानं मोडली का काय? हा.
आमचा बांबू मोडलेला.
बांबू मोडलेला आहे. तर बघूया आता जमेल काय काढायला.
जमल आम्हाला.
गावचा माणूस अगदी शुद्ध हवेत, शुद्ध वातावरणात राहतो, म्हणून एवढा एकदम स्वस्थ असतो. मुंबईला जर तुम्ही बोललात तर मुंबईच्या माणसाला हृदयविकार, हे विकार, ते विकार, डेंग्यू, मलेरिया, नाही नाही ते विकार, म्हणजे आजार वगैरे घडतात. पण गावचा माणूस एकदम सदृढ असतो.
आम्ही पण मुंबईलाच राहतो.
मग आम्ही पण मुंबईला राहतो, पण गावाला आठव म्हणजे महिन्यातून दोन तरी वेळा फेरी असते, शनिवार रविवारी.
आमची दुसरी ट्राय.
बघा भाऊ आता जर नारळ पाडतायत, दुसरी ट्राय करतायत, बघूया बांधलेत त्यांनी.
नाही पडला तर योग्य चढलो.
खरंच जर ते लोक काही बोलतात ना की गावाला आलं ते माणूस 4 दिवस जास्त जगेल, आणि ते खरं आहे. कारण तुम्ही बघितलात तर गावच्या हवेमध्ये आणि मुंबईच्या हवेमध्ये खूप जमीन आसमानाचं अंतर आहे.
एक, दोन, तीन.
कारण मुंबईला हवा कोणतीच हवा शुद्ध नाही.
एक, दोन, तीन. आला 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 आला, एक आला बघ.
बघा एक आला, एक आला, तुम्हाला दाखवतो थांबा. हा बघा, हा बघा, दिसतंय काय?
आपण पडलाय काय?
हा बघा, इथे इथे इथे
नाही नाही, तो इकडून नाही निघतो, तिकडचा पाडायचा. खालच्या साईडने.
3 पाडलेत, 3 नारळ पाडलेत मित्रांनो.
हा, भेटला भेटला भेटला. एक घे, दाखव दाखव दाखव, आम्ही पाडतो बघ.
भेटला? थांबा दाखव तुम्हाला पुढच्या साईडने.
एक, दोन, एक, दोन, तीन. आला बघ, आला.
अरे आला आला आला, वा, पट्ट्याने 4 नारळ पाडलेत झटाझट.
झाले
हे बघा,
पुढे तीनच पडलं.
ना 4,
पाडूया ना तर खाली
ते बघा 3 नारळ दिसते का तुम्हाला?
राहिलं तरी काय वाईट नाही, फुकट
किती नारळ आले त्याला, 25 एक नारळ असतील तिला.
त्यांना वाटत किती नंतर. हे खाली सोड, खाली सोड. टाकू काय?
चला आपण नारळ वगैरे पाडायचे तिथून, नारळ पाणी पी आलो की मग आपण मुंबईकडे प्रस्थान करणार आहोत.
हा ना, तिकडं सोड, पुढं पकडतो, पकडतो थोडी, सोड खाली सोड.
आणि बघूया जर पुढे जर बेत झाला पुढच्या आठवड्यामध्ये तर नक्की आपण पुन्हा भेटू.
ये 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 ये
चला चला चला, लवकर लवकर लवकर, चला चला, पटापट पटापट.
ये. नाही पोचणार. काय नाही पोचणार. पोचतोय. पोचल रे.
बघा आपला वाडा बघा असं दिसतंय एकदम, नेचर बघा किती भारी.
येऊ घ्या, येऊ घ्या.
हा
आता घुर बघ, आता घुर बघ, घुर दाखव. फक्त मला बाजूला पळायला लागेल.
आता बघा कोरडा भाऊ काढताय बघा असला, तुम्हाला दिसत असेल. हे बघा डोक्यामध्ये नारळ पडलो, 4-5 नारळा एक सोबतच आहेत. आला तर डायरेक्ट डोक्यात.
आला आला आला.
अरे वा, आला एक पाडला, एक पाडला.
अडकला काय तो? जरा काठी तुटली ती.
तुटली काय?
हे बघ ब्याजा.
चला मित्रांनो, जरा थोड्या वेळाने आता आपण नारळ पाणी वगैरे काढू, नंतर तुम्हाला दाखवतो कसं आम्ही कापतो तो. ठीक आहे.
बांधा इकडे उंच आहे.
हे बघा, दोघ जण दोन दोन नारळ घेतलेत आणि बघा एवढा मोठ्या बांधावरून खाली उतरत आहेत.
एकाला दोन दोन.
मग गावाला असं आल्यावरती बघा ही अशी मजा असतेच उतरायची.
बांधावरून पावसाळ्याचा टाइम होता, बाबांच्या डोक्यावर वजन होता आणि त्यांचा काय झालं काय माहित, पाय सरला एवढ्या मोठ्या बांधावरून डायरेक्ट खाली.
हा. हा. बापरे.
छाती जोरात मार लागलेला.
हा ना.
आणि मी घरी, आई पण घरी.
बापरे.
आणि आता मी पण गेलो होतो खाली.
<laughs>
एक तास असे झोपून राहिलेले इथे, त्यांना कधी जाग आली, बेशुद्ध झालेले. तिथून मग ते घरी आले एक तासाने.
मग
आम्हाला वाटलं शेतावर आहे, शेतावर आहेत.
हो, याने बघा किती घेतले नारळ.
तीन, याला तीन घे, तुला तीन कसे रे?
हा,
जास्त मेहनत केलं बाबा, 3 किलो.
त्यांनी बांबू पकडलेला ना म्हणून.
बघा 200 रुपयाचे, 200 रुपयाची आमची मजुरी, 200 रुपयाची मजुरी आम्हाला.
मग
आम्हाला पैसे नाही दिले, आम्ही नारळ पाणी पिणार.
<laughs> चला मित्रांनो, चला आपण नारळ पाणी पिऊन घेऊया.
बाबा.
पडलं पडलं नारळ पडलं. मित्रांनो, हा बघा नारळ. आणि आता मामा आपल्याला कापून दाखवणार आहे बघा कसा. आ.
आम्ही मस्तपैकी नारळ पाणी पिणार आता.
हा बघा, हे पिणार नुसतं. वा. है ना?
पाणी भेटेल आपल्याला, कौला नारळ आहे. पैसे बिशे काय नाही, फुकट हा.
फुकट फुकट, एकदम फुकट.
ज्याला त्याने फ्री मध्ये संपर्क साधा.
ज्याला वाटत असेल की पाणी नारळाचं पाणी पियायचं आहे फ्रीमध्ये, तर तुम्ही आमच्या शेतावर या लवकर, टेन्शन घेऊ नका, फ्रीमध्ये सगळा.
शेतावर या.
फक्त तुम्हाला एक बांबू हातात दिला जाईल, त्यांनी तुम्ही काढा जेवढं पाहिजे तेवढं.
फक्त एक एक भारत वाढायला लागेल.
हा, फक्त एक एक भारा सोडायला लागेल.
थोडा बघू द्या.
बघा कसा गेलाय बघा.
आता आम्ही एकदाच सगळे फोडणार तसे.
आता मामा सगळे शिरून घेते चांगलं कापून. वा, हे करताना कधी पण काळजी घ्यायची, कारण एकदा जर कोयती बियती आली हातावरती तुमचा हात जाऊ शकतो.
हा.
मित्रांनो, हा बघा मामाने फोडलाय, दिसतंय का एकदम मलाई बघा, मलाई किती बघा. याला खोबरा ना, याला मलाई बोलतात, मलाई.
अरे मला आहे.
मग आणि ही एवढी भारी लागते ना, जबरदस्त, एकदम डिलिशियस लागते.
कुणाला? किती दोन बार ठेवती.
आता एकदा फोडला ना तुम्हाला दाखवतो.
नाही, रॉकेट काय नाही.
म्हणजे याच्यासारखा स्वाद एकदम कोणत्या याला पण येणार नाही, कोणत्या मिठाईला पण येणार नाही, एवढा भारी. आणि बघा भावानी आणलेत, हे आणलेत, ॲटम बॉम्ब आणलेत आणि काय रॉकेट.
नारळामध्ये रॉकेट कसं लावायचं तुम्हाला दाखवतो.
काय काय?
तुम्हाला नारळामध्ये रॉकेट कसं लावायचं ते आता दाखवतो.
हा, मग दुसरा दाखवतो तुम्हाला आता. हे बघा.
हा आला आला पाऊस पण आला का काय?
अरे पेंड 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 जा लवकर जा. पेंड पेंड सगळे आत ठेवा जा.
चला चला चला, पेंड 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 पेंड.
तुफान तुफान फटफट मी काढून घेतो जा. हे बाहेर बाहेर आतमध्ये पेंड पेंड.
भावानो, पाऊस आलाय, पाऊस आलाय, लवकर चला, पेंड घेऊया आतमध्ये पटापट, नाही तर एवढा पेंडांचं पूर्ण नुकसान होईल.
चला पटकन.
हे बघा लवकर, हे बघा, हे पेंड घ्यायचे आता झटाझट. धना भाऊ, चला पटापट.
तू नको उचलू, तू नको उचलू. आम्ही टाकतो पटापट. झालं की?
हे बघा, आता एवढी घाई चालले. इथं पेंड आहे थोडस. हे बघा, पटापट पटापट लवकर. आता माझी गाडी तर लेट होईल, पण आपल्याला काय हे घेणं गरजेचं आहे. बघा, एवढा हात असा पाटा पटापट वाटत. अरे पावसाने हुल दिला आणि पाऊस गेला लगेच वाटतं. भरलाय पाऊस पूर्णपणे. आम्हाला जायचं पण आहे तिकडे मुंबईला आता, नाही पावसाने आता परत वाटूला गेला.
दमलो.
गडी जमलं, गडी जमलं. बघा, पेंड भरून घेतलेत, आता फक्त नारळ पाणी पियाचं आहे कम घरी. चला मित्रांनो, हे झालं, मामाकडे जाऊया झटाझट. वा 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 वा. वा. आज लास्टचा नारळ.
आता फुल पाण्याने भरलेलं आहे.
हा बघा काय भरलाय, वा.
पाणी पाणी हलते जाऊ का? हलते पाणी.
पूर्ण भरलाय मग दिसतंय. तर मग दाखवतो मलई. कसं आहे, कसं आहे?
चक्कास.
आणि भाऊ, दाखवा जरा, बघू द्या कसं लागतंय.
ओरिजिनल दारावरून काढलाय, लगेच फुल पाणी.
आ मित्रांनो, दारूपेक्षा ही गोष्ट पिया, तेव्हा कुठं सदृढ राहाल.
दाखव बरं, दाखव बरं, दाखव.
मग फॅमिली पण फिट राहील आणि तुम्ही पण फिट राहाल.
जाम पाणी आहे रे.
हा बघा, आता मामाने मला दिलंय.
जाम पाणी आहे ना?
हा बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला पिऊन दाखवतो.
जबरी.
कर वरती, असा असा कर वरती, आ कर आ.
मी दिसताय कुठं तुझ्यामध्ये?
दिसत मग हरका दिसतेस. आ कर वरती, आ कर वरती आ.
याची व्हिडिओ बघ. अरे तिरका धरलेस कॅमेरा.
आ कर आ.
हा बघ, असा घ्यायचा.
असं नाही, वरती कर, आ कर, वरती कर, पाणी दिसू दे. हा, पाणी संपलं ह्याचा. ह्याला कमी पाणी भेटलं वाटतं.
हे बघा मलई, बघा मलई दिसते का? बंद कर, बंद कर.
फिरव कुठं? नाही, आता मलाई बघा आमची नारळामध्ये. हा माझा, मला नारळ दिलेला पियाला, त्याची मलाई बघा. अर.
ती मलाई खा.
फुल पकड. हे बघा पूर्ण मलाई.
मित्रांनो, पाऊस लय जोरात सुटलाय आणि आता आम्हाला जायचं घरामध्ये. हे बघा आम्ही काय घेतलाय.
छत्र्या पण घेऊन नाही आलो आणि जोरात पाऊस येतोय, वारा पाऊस.
हे बघा जोरात पावसाचं वातावरण, वारा पाऊस जाम आहे. आणि हे घेते बा मेन कापड, गावच्या भाषेत कोकणामध्ये याला मेन कापड बोलतात. चला आता याच्यामध्ये जाऊया आपण.
घरात पोचायचं आपल्याला.
तुम्ही पहिलीचे लोक हे घ्यायचे, कोपी घ्यायचे, कोपी इरली. तर इरली गेले. आणि हा बघा आता राहिला. अरे पाऊस जोरात आलाय आता, तुम्हाला दिसणार नाही आता. हा बघा मित्रांनो, तुफान पाऊस आला एकदम वाऱ्यासारखा, एकदम भरपूर खतरनाक पाऊस. मला वाटतं हत्ती पाऊस. अरे अरे, अरे, अरे. लय जोरात पाऊस आलाय. हा बघा पूर्ण माणसाला एकदम वाऱ्याने उडवेल तो, एवढा मोठा पाऊस आला एकदम. अरे ए, गेला गेला. पावसाचं लय बेकार वातावरण आहे मित्रांनो, वाट लागले पूर्ण, भिजायला गेला भिजायला. मित्रांनो पाऊस लय जोरात आहे, कारण आता मेनकापड पूर्ण उडून गेला. चला, एवढा बेकार पाऊस आहे. हा बघा मेनकापड माझा उडताय पूर्ण पाठी. बघा अहो काय यार, पूर्ण भात वगैरे भिजला असणार. अर्ध्यांचा अजून भात कापायचा बाकी आहे, अर्ध्याने भात कापून ठेवलेत ना, हा एवढा पाऊस पडताय. यावर्षी माणसाने काय, माणसाची शेती बरोबर होणार नाही, कारण नुसता पाऊस येतोय जातोय येतोय जातोय सारखा. माणसाला कापायला पण भेटत नाही आणि कापला तर उचलायला भेटत नाही, अशी अवस्था झाली. बघा पूर्ण एवढा बेकार पाऊस पडतोय की पूर्ण धुका, पूर्ण धुका त्यांनी पडले, आता कालोख पडले.
चला रे, चला रे.
आम्ही धनाने मी बाईकवर आलो आणि आमचा युट्यूबर आमच्या आधी पोहोचलो गावाला. आता आम्ही दोघं जण गाडीने जाऊ, ह्याला भिजत मुंबईला.
अरे आपण भिजणार नाही, सरकारने आमच्या गाडी दिले. मग 3 करोडची लाईट गाडी दिली आमच्या सरकारने, पैसे आमच्याकडूनच घेताय. चला मित्रांनो, वारा पाऊस जाम आहे, तर आपण जाऊ डायरेक्ट घरी आणि लवकर आता या ब्लॉगचा एंड करतोय. चला बाय. ए चला, टाटा करा, टाटा करा सगळ्यांनी, बाय बाय करा, बाय बाय. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. रजा घेतो आता. अरे पडली बघ, पडली पडली पडली. चला लवकर. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आपली शेअर करा.
लवकर करा.
Bye bye.